अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी भाजपच्या आमदाराला पंचवीस वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली असून भाजपला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान उत्तर प्रदेशातील सोनभद्र मतदारसंघातील भाजप आमदार रामदुलार गौंड यांना अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी शिक्षा सुनावण्यात आली असून न्यायालयाने भाजप आमदार रामदुलार गौंड यांना तब्बल पंचवीस वर्षाचा तुरुंगवास आणि दहा लाख रुपयाचा दंड ठोठावला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान ही दंडाची रक्कम पीडितेला मिळणार असून सोनभद्राच्या M P M L A न्यायालयाने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी आमदार गौंड यांना ही शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणी नोव्हेंबर दोन हजार चौदामध्ये महापौरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आठ वर्षाच्या दीर्घ सुनावणीनंतर अखेर आता निकाल लागला असून यासंदर्भात न्यायालयाने मोठी कारवाई करत आमदारावरती या आमदाराला पंचवीस वर्षाची शिक्षा आणि दहा लाख रुपयाचा दंड ठोठावत कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान एकीकडे आमदार आणि खासदार देश आणि विकासाच्या गप्पा करत आहे, तर दुसरीकडे आमदार आणि खासदार अशा प्रकारे या प्रकरणात गुन्हेगारी करत आहे. त्यामुळे नेमकं देशाचं राजकारण चाललंय कुठं असा सवाल उपस्थित होत आहे. तर भाजप पक्षावरती देखील टीका करण्यात येत आहे. त्यामुळे भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.